Hello.
Hello Samyak sir, good afternoon.
हां, गुड आफ्टरनून. कोण?
Constroman मधून बोलते सर, सातारामधून.
हां, बोला ना मॅडम, बोला ना.
ओके सर, कसे आहात तुम्ही आणि चालू आहेत ना काम आपले?
हो मॅडम, चालू आहे. परवा शंभर ते पुड्या नाही का आपले कन्स्ट्रोमॅनचे, पंधरा रुपयाला, पंधरा वीस रुपयाला ते शंभर घेतले होते.
येस येस सर. हां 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 हां.
एकदम चांगला रिझल्ट आहे मॅडम त्याचा.
Thank you, thank you so much sir. छान वाटलं. आपलं ते रिझल्ट तुम्ही पाचशे पंधराचा सांगणार होतात मला, त्याचा काही रिझल्ट आला का?
आणि
आता रेनी सीझन सुद्धा सुरू झाला.
हा मॅडम, हा सॉरी सॉरी, ते रिझल्ट ते पण चांगले मॅडम, ते पण चांगले आहे.
आलाय ना?
ते वीस लिटर वापरलं मी, म्हणजे स्वतःच्या घरीच वापरलं मॅडम, ते पण चांगलं आहे.
हा हा, तेच ना. हा, नाही ना काही परत प्रॉब्लेम झाला पहिला?
नाही नाही नाही, त्याच्यानंतर आहे ना कमीत कमी सहा म्हणजे सहा सात पाऊस चांगले झाले, पण काही leakage नाही झालं.
हम्म. अगदी बरोबर सर. हाच फायदा तुम्हाला आम्ही मिळवून देण्यासाठी अ, प्रयत्न करतोय, कारण तुमचं प्रॉफिट आणि मार्केटमधील तुमचं रेप्युटेशन खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी sir.
नाही नाही मॅडम, एकदम एकदम मस्त रिझल्ट आहे. म्हणजे तुम्ही म- एकदम म्हणजे मी म्हटलं दहा पॉईंट असेल तर दहा मधून दहा द्या, एकदम चांगलं आहे.
<laughs> Okay okay, thank you sir.
माझं रिव्ह्यू चांगलाच आहे एकदम, एक्सिलेंट रिव्ह्यू एकदम.
हो, thank you sir. नेहमी वापरत करत राहा, कंटिन्यू यूज करा.
मी आहे ना घरी घ- नाही कंटिन्यू आता म्हणजे फ्रँकली सांगून मॅडम, मी आता कंटिन्यूच वापरणार आहे.
हम्म हम्म
आणि मला तर ते आहे ना स्लॅबला तर एकदम बेस्ट आहे.
हम्म
म्हणजे आमची रेती पण वाचते, ते माल पण व्यवस्थित बनतं.
हम्म. बरोबर.
आणि जे कंटिन्यू ते मालकाचं काम चालू असतं ना बंगल्याचे आपले, म्हणजे आपण जागा घेऊन त्यांना construction करून देतो मालकाला, मग ते पण एकदम खुश असतात का बुवा माल एकदम व्यवस्थित बनतं, काही टेन्शन नाही.
हा हा. हो हो. अगदी बरोबर सर. आणि आपलाही कॉन्फिडन्स वाढतो ना सर, की आपली कामं आता खूप बेटर होत आहेत, नाही का?
हा तेच तेच तेच. हा तेच एकदम बरोबर.
हम्म.
हो.
म्हणजे प्रॉफिट ही वेगळी गोष्ट सोडली तरी आपला कॉन्फिडन्स, आपल्या मधला Behaviour आणि समोरचा ॲटिट्यूड जर आपल्यासाठी पॉझिटिव्ह असेल तर मग याहून अधिक काहीच नको मग आपल्याला.
Yes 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 yes. इथं इथं मीटिंग पण होती ना, तेव्हा त्यांना तेच सांगितलं होतं का तुम्ही उलट इकडं खूप लेट आले, पहिले आले असते तर आमचं नाव थोडं अजून चांगलं झालं असतं.
हम्म. हो. इथून पुढे सर देर आहे दुरुस्त आहे. <laughs> Okay, thank you.
हा okay. Okay, thank you.